श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. Shri Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या सव्वीस ऑगस्टला आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. आता तुम्ही पाहिलेलंच आहे की त्या दिवशी वार आहे सोमवारी, म्हणजे सव्वीस ऑगस्टला सोमवारी कृष्ण श्रीकृष्ण जयंती आहे. म्हणजेच पंचवीस तारखेच्या रात्री बारा वाजता आपल्याला या सर्व सेवा किंवा तिथून तुम्ही सेवा सुरुवात करू शकता. आता आपल्याला रविवारच्याच रात्री बारा वाजता ही सगळी जी काही कृष्ण जन्माष्टमीची पूजा असेल तर ती पूजेची मांडणी करायची आहे. जवळपास बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत मुहूर्त हा शुभ आहे आणि त्या दिवशी पाळणा हलवणं या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजेच पंचवीस तारखेला रविवारच्या रात्री म्हणजेच सोमवार सुरू होतो, म्हणजे बारा वाजेनंतर तेव्हा आपल्याला पूजा मांडून ठेवायची आहे. आता बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा दिवस आपण भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो आणि बाळकृष्ण हे विष्णूंचा अवतार समजले जातात, त्यामुळे आपल्याला या दिवशी विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. आता बघा, पूजेबद्दल तुम्हाला कळालं असेल की ही जी पूजा आहे ती आपण रविवारी रात्री बारा वाजता मांडणार आहोत आणि जेव्हा सोमवार सुरू होतो म्हणजे दुसऱ्या दिवशी रात्री बारा नंतर, तेव्हा आपण ही पूजा आधीच थोडी मांडून साडे अकरा पावणे बाराला आणि किंवा बारा वाजता तुम्ही ती सेवा सुरू करता. आता बारा वाजता आपल्याला पाळणा हलवायचा आहे आणि तो जवळपास बारा वाजून चाळीस मिनिटापर्यंत किंवा एकोणचाळीस चाळीस मिनिटापर्यंत तुम्हाला इकडं तिकडं झालं तरीसुद्धा चालेल. आता पूजा कशी करायची आहे तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. पूजेची जी मांडणी आहे ती अतिशय सोपी मांडणी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना संतती प्राप्ती नसेल किंवा ज्यांना अपत्य हवं आहे किंवा मूल होण्यासाठी त्यांना काही प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील तर महिलांनी ही जी काही श्रीकृष्ण जन्माष्टमीची जी काही पूजा आहे तर ती तुम्ही नक्की घरी करा. यावर्षी तर तुम्ही ती करा आणि त्याचा अनुभव घ्या, कारण ती केल्यानंतर तुम्हाला त्याचे छान अनुभव येतील. आता श्रीकृष्ण जे आहे ते तिथंच राहायचे म्हणजे काय, तर तिथलं वातावरण आपण जे म्हणतो की म्हणजे तिथलं वातावरण हे गोकुळासारखं असायचं, घर हे मुलांनी भरलेलं असायचं आणि म्हणजे काय तर तिथं लहान मुलं असली पाहिजेत. ज्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या घरामध्ये जे काही वातावरण असेल तर ते वातावरणसुद्धा अगदी आनंदाचं असतं. आणि म्हणजेच आपल्या घरामध्ये सगळं समाधान येण्यासाठी, सुख येण्यासाठी, संतानप्राप्तीसाठी म्हणजे अपत्यप्राप्तीसाठी तुम्हाला नक्कीच श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा नक्की करायची आहे. आता पूजा कशी करायची आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. समजा आपण पूजा एकानंच केली असेल तर बघा, आणि समजा सगळ्या लोकांनी तर सगळ्या लोकांनी त्या दिवशी बारा वाजेपर्यंत जागरण केलं तर समजू शकतं. लहान मुलं आपली काही इतक्या वेळपर्यंत जागरण करणार नाहीत, पण आपण सर्व घरातील सर्व सदस्यांनी या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सोहळ्यामध्ये नक्की सहभागी व्हायचं आहे. आता हा दिवस जो आहे तर जेव्हा असं म्हटलं जातं की जेव्हा एखादं बाळ जन्माला येतं त्या दिवशी आपल्या घरात कसं सगळं वातावरण आनंदाचं असतं, उल्हासपूर्ण असतं, आल्हाददायक असतं, तसाच दिवस आपल्याला हा साजरा करायचा आहे. आता बघा, आपण पूजेच्या ठिकाणी चौरंग वगैरे मांडून घेऊ शकतो. तिथं एखादं छानपैकी वस्त्र अंथरून तिथं श्रीकृष्णांचा भगवान श्रीकृष्णांचा आपण पा पाळणा ठेवू शकतो, त्यांची पूजा करून व्यवस्थितपणे आपण आरास करू शकतो. आणि त्याच्यानंतर तिथं छानपैकी रांगोळी काढू शकतो, फुलं, अगरबत्ती, धूप, दीप जे काही असेल, किंवा तुम्हाला तिथं मोराचं पीस मिळालं तर नक्की अवश्य तिथं ठेवा. आणि देवाच्या जवळ पण काही काही जणांच्या असं असतं की देवाऱ्याजवळच तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा करू शकता, किंवा जर तुमच्या घरामध्ये तशी जर जागा उपलब्ध असेल तर तुम्ही एक वेगळ्या ठिकाणीसुद्धा पूजा करू शकता. म्हणजे चौरंग घेऊन तिथं वस्त्र अंथरा, देवघराजवळ देवघर जर असेल तर देवघरात पाटाजवळच सुद्धा तुम्ही वस्त्र अंथरू शकता. आणि नंतर तुम्हाला जो झुला लागणार आहे तर तो झुला तिथं ठेवायचा आहे. त्याच्यानंतर झोळीनं तुम्हाला झुला तो बांधायचा आहे. आता खरं तर बाजारामध्ये अनेक नवीन नवीन प्रकारचे झुले आपल्याला बघायला मिळतात. आता श्रीकृष्ण भगवान यांना मोरपीस हे अतिशय आवडतं, त्यामुळं त्यांच्या माथे माथ्याजवळ आपल्याला मोरपीस नक्की लावायचा आहे. जवळ दिवा लावा, अगरबत्ती, धूप दीप सगळं लावा, छानपैकी फुलांची आरास करा. आणि त्याच्यानंतर तिथंच तुम्हाला गाय वासरूंची मूर्ती असेल तर तुम्हाला नक्की ठेवायची आहे, कारण श्रीकृष्ण भगवानांना तर गाय वासरू हे खूप आवडतात आणि म्हणून तुम्हाला यांची जर गाय वासरूची जर मूर्ती तुमच्याकडं असेल तर ती मूर्ती तुम्हाला नक्की ठेवायची आहे. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचे आहे तर नेहमी आपण जसं करतो की आपल्या कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पानी बाप गणपती बाप्पाच्या पूजनाने करतो, तसंच तुम्हाला देवघरामध्येच गणपती बाप्पाची जी काही मूर्ती आहे त्याच्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे किंवा तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणून त्याची पूजा करू शकता किंवा ओम गण गणपते या मंत्राचा जप करून देखील तुम्ही पूजा करू शकता. म्हणजे एखाद्या ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्या आणि अकरा वेळा पाण्याने ओम गण गणपते, ओम गण गणपते, ओम गण गणपते असं म्हणून तुम्ही काय करू शकता तर त्याच्यावर जलाभिषेक करू शकता. त्याच्यानंतर अकरा वेळेस तुम्हाला पंचामृताने परत ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. म्हणजे एकदा पाण्याने अकरा वेळा म्हणायचं आहे, एकदा पंचामृताने अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे आणि परत अकरा वेळेस तुम्हाला परत पाण्याने तुम्ही ओम गण गणपती म्हणू शकता. किंवा जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष जर येत असेल तर गणपती अथर्वशीर्ष म्हणत म्हणतसुद्धा तुम्ही बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालू शकता. आता त्याच्यानंतर व्यवस्थितपणे ती गणपती बाप्पांची मूर्ती असेल ती तर तुम्हाला पुसून घ्यायची आहे आणि आपण जे चौरंग मांडणार आहे किंवा आपण जो पाट मांडणार आहे तर त्याच्या डाव्या साईडला तुम्हाला थोड्याशा तिथं खाली अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावर गणपती बाप्पांची जी काही मूर्ती असेल तर त्या मूर्तीची तुम्हाला स्थापना करायची आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना शेंदूर लावायचा आहे, कुंकू, हळद किंवा अक्षता लावायच्या आहेत, अक्षता अर्पण करायच्या आहेत. आणि हे सर्व करत असताना तुम्हाला जो काही जप आहे तर तो जप तुम्हाला कंटिन्यूपणे करायचा आहे. त्यानंतर बाप्पांना दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, लाल फूल ज्याला आपण म्हणतो किंवा इतर कुठलंही गुलाबाचं फूल असेल तर ते फूलसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना व्हायचं आहे. म्हणजे ज्या ज्या वस्तू गणपती बाप्पांना प्रिय असतील त्या सर्व गोष्टी तुम्हाला व्हायच्या आहेत. आता दुर्वा जर असतील तर तुम्ही दुर्वा तिथं ठेवू शकता आणि गणपती बाप्पांना हात जोडून तुम्ही नमस्कार करा. त्याच्यानंतर आपल्याला जी बाळकृष्णाची मूर्ती आहे त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. म्हणजेच प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्तीही असतेच आणि मग बाळकृष्णांची सुद्धा घरामध्ये सेवा केल्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी असतील, आपली जी काही संकटे असतील तर ही दूर होतात. आता प्रत्येकाकडे बाळकृ बाळकृष्णाची मूर्ती असते तर या मूर्तीवर सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्ही एक एक वेळेस तुम्ही पुरुष सूक्त किंवा एक वेळेस स्त्री सूक्त म्हणू शकता. जर तुम्हाला जर ते म्हणणं जर जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा किंवा मोबाईलवर सुद्धा तुम्ही लावू शकता आणि मग तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करत करत अकरा वेळेस पाण्याने, नंतर अकरा वेळेस पंचामृताने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि हे झाल्यानंतर परत अकरा वेळा तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. म्हणजे सुरुवातीला अकरा वेळा पाण्याने, नंतर अकरा वेळा पंचामृताने आणि नंतर अकरा वेळा तुम्हाला परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे.
यानंतर तुम्हाला शंखाने सुद्धा अभिषेक करायचा आहे. म्हणजे काय तर शंखामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि समजा काही काही जणांच्या देवघरामध्ये शंख हा असतोच, तर त्या शंखामध्ये पाणी घेऊन सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत म्हणत तुम्हाला शंखाने सुद्धा अभिषेक करावयाचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांची जी काही मूर्ती आहे तर ती मूर्ती स्वच्छपणे पुसून घ्यायची आहे. मूर्ती स्वच्छ केल्यावर त्यांना आपल्याला अतिशय छानपैकी असं सजवायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे जर वस्त्र असेल तर तुम्ही छानसं वस्त्र घालू शकता त्यांना. सुरुवातीला वस्त्र घाला, त्याच्यानंतर वस्त्र घातल्यानंतर त्यांच्या हातामध्ये समजा जर कंकण असेल तर तुम्ही कंकण घेऊ शकता, बासरी असेल तर बासरी तुम्हाला घालायची आहे, छोटीशी बासरीसुद्धा असते, किंवा त्यांच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी छोट्या छोट्या माळा आजकाल उपलब्ध असतात, त्या माळा घालू शकता. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही सर्व प्रकारे किंवा त्यांच्या डोक्यावर घालण्यासाठी तुम्हाला मोरपिसाचा फेटा वगैरे मिळतो, हे सगळंच्या सगळं तुम्ही श्रीकृष्ण भगवानांना घाला आणि मूर्तीला वस्त्र घालून तुम्ही छानपैकी सजवून घ्या. गळ्यामध्ये माळ घाला, मुकुट घाला आणि हे सर्व घातल्यानंतर त्यांना आपल्याला काय करायचं आहे तर त्या जो आपण झुला आणलेला आहे किंवा जो पाळणा आणलेला आहे तर त्या पाळण्यामध्ये आपल्याला बसवायचं आहे. तुमच्याकडे जर फुलं वगैरे असेल तर फुलांच्या पाकळ्या तुम्ही त्या पाळण्यामध्ये देखील अंथरू शकता. म्हणजे जेवढं तुम्हाला छानपैकी सजवता येईल तेवढं तुम्ही सजवू शकता. म्हणजे काय तर जेवढं तुम्ही आनंदानं हा उत्सव साजरा करता तेवढंच तुमचं घरसुद्धा आनंदाने भरून जातं. याच्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या हातामध्ये तुम्हाला बासरी द्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हळद, कुंकू, अष्टगंध या सर्व गोष्टी श्रीकृष्ण भगवानांना लावायच्या आहेत. आणि हे सर्व करत असताना तुमचा जप हा अखंड राहिला पाहिजे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला अखंडपणे करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला माहीत असेल की भगवान श्रीकृष्णांना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं तुम्हाला तुमच्याकडे जर तुळशीची माळ असेल तर तुळशीची माळसुद्धा तुम्ही त्यांच्याजवळ तिथं ठेवू शकता किंवा गोलाकार पद्धतीनं तिथं तुम्हाला घालायला जर आली असेल तर ती तुम्हीसुद्धा घालू शकता. म्हणजे जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. आता त्याच्यानंतर बघा, जो आपल्याकडे शंख असणार आहे तर त्या आपल्याला शंखाचीसुद्धा आपल्याला तिथं स्थापना करायची आहे. म्हणजे <clears throat> पाण्याने भरलेला शंख स्थापित करायचा आहे. त्याला पण आपल्याला हळद, कुंकू, अक्षता ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे जे गाय वासरूची मूर्ती आहे तर त्यांच्या मूर्तीलासुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. <clears throat> बाळकृष्णांना तुळशी ह्या अत्यंत प्रिय असतात, तर त्यामुळे सर्वात पहिलं बाळकृष्णांना आपण तुळशी अर्पण केल्या पाहिजे.
आता संपूर्ण झुल्यामध्ये सगळीकडे जरी तुम्ही तुळशी जरी टाकल्या तरी पण चालतील किंवा एखादी जर तुळशीचं जर पान असेल किंवा तुळशी तुळशी असेल तर तीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. जी तुमच्याकडं फुलं असतील, ज्या प्रकारची फुलं असतील तर त्या ती सर्व प्रकारची फुलं तुम्ही ठेवू शकता. मग तुम्हाला शंखाच्या शंखाला पण फुलं वाहायची आहेत, अर्पण करायची आहेत किंवा गायवासरूची मूर्ती आहे त्यालासुद्धा आपल्याला छानपैकी पूजा करायची आहे. आता ही जी आपली सगळी पूजा आहे ती शक्यतो बाराच्या आसपास तुम्ही पूजा मांडून ठेवा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही मोबाईलवर की तुम्ही जे काही मंत्र वगैरे असतील तर ते लावले तर त्याच्यामध्ये चालतील. आता हा अभिषेक केलेलं जे काही पाणी आहे तर हे पाणी आपण घरातल्या सर्वांनी तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे. ज्या व्यक्तींना किंवा ज्या महिलांना मूलबाळ होण्यासाठी काही अडचणी येत असतील, काही प्रॉब्लेम्स येत असतील तर त्यास त्या महिलेनं तर अवश्य हे तीर्थ प्राशन करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता हे सर्व पूजा झाल्यानंतर तुम्हाला जो काही नैवेद्य दाखवायचा आहे तर नैवेद्यामध्ये आपल्याला काय दाखवायचं आहे तर बघा, नैवेद्यामुळे आपल्याला एखादं फळ असेल तर आपण फळ घेऊ शकतो, म्हणजे तुमचं केळी असेल किंवा पेरू असेल किंवा सफरचंद असेल तर ते फळ घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ताक, दही थोडंसं मिक्स करायचं आहे, ज्याला आपण गोपाळकाला म्हणतो. त्याच्यानंतर तुम्हाला पंजिरी म्हणजे धणे आणि गूळ यामध्ये मिक्स करून थोडीशी पंजिरी तयार करतात, तर ती पंजिरीसुद्धा तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये घ्यायची आहे. किंवा काही वेळेला काही जण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करतात, ते केलं तरी चालू शकतं. आता त्याच्यानंतर बघा की त्यांना भगवान श्रीकृष्णांना लोणी खूप आवडतं आणि याच्यामध्ये त्यामुळं लोणीसुद्धा जर तुमच्या नैवेद्यामध्ये असेल तर नक्की तुम्ही अर्पण करू शकता. आता आपल्याला खाली पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे आणि त्यावर आपल्याला नैवेद्याचं जे काही ताट आहे तर ते ताट आपल्याला ठेवायचं आहे. ताट ठेवताना त्या नैवेद्याभोवती तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. त्या नैवेद्यामध्ये तुळसीपत्र टाकायला विसरायचं नाही. जेव्हा आपण तुळसीपत्र टाकतो तेव्हाच नैवेद्य हा म्हणजे आपण ज्याला भोग म्हणतो किंवा भोग महा भगवान श्रीकृष्णांना आवडतो. आणि जेव्हा जे काही हे आहे, जेव्हा आपण पान ठेवणार आहे तर तेव्हा पानाचा देठ हा भगवान महाराजांच्याकडं असेल आणि टोक हे आपल्याकडं असेल, अशा प्रकारे आपल्याला तुळशी अर्पण करायची आहे. आता कोणताही नैवेद्य पान ठेवलं, तुळशीचं तुळसीपत्र ठेवल्याशिवाय कोणताही नैवेद्य हा ग्रहण केला जात नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी ही अत्यंत साधी सोपी आहे, परंतु जशी तुम्हाला जमेल तशी छान पद्धतीने सजवून तुम्ही पूजा करू शकता. म्हणजे खरं म्हटलं तर लोणींचा नैवेद्य किंवा लाह्याचा नैवेद्य हा असेल तर अतिशय उत्तम, म्हणजे तुम्हाला जे मिळेल तो तुम्ही नैवेद्य त्याच्यामध्ये ठेवू शकता. आता हा जो नैवेद्य आहे तो आपल्याला कधी दाखवायचा आहे तर जवळपास आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत तुम्हाला हा बारा ते बारा एकोणचाळीस या वेळेमध्ये तुम्हाला पाळणा हलवायचा आहे.
म्हणजे जवळपास तुमच्या ज्या काही सर्व सेवा असतील तर त्या बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला आरती म्हणायची आहे. जर तुम्हाला आरती हवी असेल तर ती नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, किंवा जर तुम्हाला एखादा श्रीकृष्णांचं जर भजन येत असेल तर भजनसुद्धा तुम्ही एखादं म्हणू शकता. आता बघा, या दिवशी आपण उपवास करतो. आता लोकं काय करतात तर सगळ्यांच्याकडं थोडीफार पद्धत असते की प्रत्येकांच्याकडं खरं तर पद्धत वेगवेगळी असते. म्हणजे पंचवीस तारखेला रविवारी रात्री बाराला आज आपण पूजा करणार आहोत तर तेव्हापासून आपल्याला उपवास धरायचा आहे आणि तो सव्वीस तारखेला संध्याकाळी म्हणजेच रात्री जेव्हा ज्याला आपण म्हणतो की गोपाळकाला होतं म्हणजे दहीहंडी होते, रात्री आपण जेवतो तेव्हा हा आपल्याला प्रसाद खायचा असतो आणि मग उपवास सोडायचा असतो. किंवा काही काही ठिकाणी कसं असतं की आदल्या दिवसापासून उपवास आपण धरतो आणि पंचवीस तारखेला रात्रीपासून उपवास चालू होतो. सव्वीस तारखेला रात्री बारा वाजता आपण भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा साजरी करतो, भजन कीर्तन वगैरे करतो आणि त्या दिवशी बारा वाजता सुंटवडा खाऊन हा उपवास सोडला जातो. म्हणजे आपण खरं तर मग सोडतो. म्हणजे तुम्हाला जी काही पूजा करायची आहे तर ती पूजा तुम्हाला रविवारी रात्री बाराला करायची आहे आणि संध्याकाळी मग जे जेव्हा सव्वीस तारीख असणार आहे तर सव्वीस तारखेला तुम्ही बारा नंतर म्हणजे बाराला तुम्ही सुंटवडा खाऊन हा उपवास सोडू शकता. आणि त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर गीतेचा तुम्हाला जो पंधरावा अध्याय आहे तो सुद्धा वाचायचा आहे. तसंच श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा हा हे जरी तुम्ही म्हटलं त्या दिवशी जरी दिवसभर जर सतत सतत म्हणत राहिला, त्याचा पठण करत राहिलात तर याचंसुद्धा तुम्हाला चांगलीच फलश्रुती मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. बोला श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.